नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब वाहिनी radiomarathi आणि मी आहे आरजे प्रिया. तर चला, बिग बॉसच्या घरामध्ये आता नॉमिनेशन झालेली तर आहेत, सहा जण नॉमिनेट झालेले आहेत घराबाहेर जाण्यासाठी आणि त्यांच्यापैकी कोण बाहेर जाणार आहे याची चर्चा सुरू आहे. आणि या दरम्यानच आर्या आणि निक्कीमध्ये जे काही झालेलं आहे त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. पण हे लक्षात घ्या, आर्याने जे काही केलं आहे म्हणजे असं म्हणतायत की निक्कीच्या कानाखाली तिने मारली आहे, कारण निक्कीने तसा आरडाओरडा केला. पण ह्या कानाखाली मारण्याचा जो परिणाम आहे तो बिग बॉसच्या घराबाहेर असा झाला आहे की आर्या या आठवड्यात तरी घराबाहेर जात नाहीये. होय, कारण ट्रेंड असे सांगतायत की हे जी सहा जण आहेत त्यात सहाव्या नंबरवर आहे वैभव. त्याच्यापेक्षा थोडी जास्त जी मतं आहेत ती मिळाली आहे निक्कीला. त्यानंतर निक्कीपेक्षा थोडी जास्त मतं मिळाली आहेत VarshaUsgaonker यांना आणि वर्षा उसगावकरच्याही पुढे आहे आर्या. म्हणजे ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण आतापर्यंत आर्या थोडे कम मतं, तिला कमी मतं मिळत होती. पण झालंय असं की हे जे निक्कीबरोबर प्रकरण झालंय याचं समर्थन अख्खा महाराष्ट्र करत आहे. काही जणांनी निषेध केला आहे, पण जर हिंसा जर एकाला शारीरिक त्रास देणं म्हणजे हिंसा असेल, मग मानसिक त्रासाचं काय? कारण निक्की तांबोळीनं आत्तापर्यंत घरातल्या प्रत्येक सदस्याला मानसिक त्रास दिलेला आहे. इतका त्रास की म्हणजे माणूस वेडा होईल. तिला पाहतानाच प्रेक्षक वेडे होतात की ही बाई करते काय, तर तिला घराबाहेर काढणं योग्य नाही आहे का, असा प्रश्न देखील प्रेक्षक करत आहेत. तर आणि असं म्हणतात अंकिता जी आहे ती दुसऱ्या नंबरवर आहे आणि पहिल्या नंबरवर आहे अभिजित. त्यामुळे असं म्हणता येईल की वैभव चव्हाण जो आहे त्याचा प्रवास या आठवड्यात संपुष्टात येईल आणि वैभव घराबाहेर गेल्यानंतर बिग बॉसचा गेम पूर्णपणे वेगळा होईल. कारण आजवर वैभव अरबाज आणि निक्कीला नाही म्हटलं तरी सपोर्ट करत आलेला आहे आणि वैभवने जे काही चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे तो नेहमीच म्हणतात ना, एकदा चूक केली की ती आयुष्यभर मागे राहते. एकदा गद्दारी केलेली आहे, त्यामुळे वैभवकडे पाहिलं की भीतीच वाटते की हा आता टीम बी मध्ये गेला आहे टास्कच्या दरम्यान, तर तिथे तो न्याय देईल का? वैभवने तसा आपला प्रयत्न केलेला आहे, पण प्रेक्षकांना काही तो इतकासा आवडलेला नाही आहे. त्यामुळे वैभव जो आहे तो घराबाहेर जाऊ शकतो. आणि याबद्दल आणखीन काही अपडेट आले तर आम्ही नक्की तुम्हाला कळवू. तोपर्यंत पाहत राहा यूट्यूबवरती radiomarathi आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.